छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान व त्यागास मानवंदना देण्यासाठी दरवर्षी फाल्गुन अमावास्याच्या तीस दिवस आधीपासून छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास सुरू होतो आणि यंदा हा बलिदान मास अठ्ठावीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, म्हणजे परवापासून सुरू होत आहे. शिवप्रतिष्ठान महाराष्ट्रातर्फे दरवर्षी बलिदान मास ही संकल्पना राबवली जाते महाराष्ट्रामध्ये. याचा उद्दिष्ट एकच आहे, छत्रपती संभाजी महाराज यांना ज्यावेळेस औरंगजेबांनी पकडलं त्यानंतर त्यांची जे हलाल करून हत्या करण्यात आली, जो त्याग व बलिदान त्यांनी हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी व हिंदू धर्म रक्षणासाठी दिला, ज्यासाठी त्यांना असह्य व यातना झाल्या, त्याप्रती संवेदना आपण आपल्या कृतीतून व्यक्त करण्यासाठी हा बलिदान मास पाळला जातो. आणि यामध्ये अनेक शिवप्रेमी छत्रपती संभाजी महाराज यांना मानवंदना देण्यासाठी अनेक जण जमिनीवर झोपतात, केस कापतात, टक्कल करतात व आपला दुखवटा व्यक्त करतात पुढच्या चाळीस दिवसासाठी. तसेच अनेक जण चप्पल घालत नाही, ते पायी फिरतात आणि पायी फिरत असताना जे उन्हाचे चटके त्यांना लागतात, जे दगडी खडे टोचतात पायांना, टाचांना, त्यावेळेस होणारे जे वेदना आहेत, जे यातना आहेत, त्याच हे वेदना आणि यातना छत्रपती संभाजी महाराज यांनी किंवा त्यापेक्षा जास्त दुप्पट तिपटीने यातना वेदना त्यांनी सहन केल्या याची जाणीव प्रत्येकाला होते. तसंच अनेक जण रक्तदान करतात आपल्या जवळच्या रुग्णालयामध्ये जाऊन. छत्रपती संभाजी महाराज यांचे जे हलाल केले औरंगजेबनी चाळीस दिवस, त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीरातून खूप जास्त प्रमाणात रक्त वाहत होतं. महाराजांच्या रक्ताचा प्रत्येक थेंब हा हिंदवी स्वराज्यासाठीच वाहत होता. ह्याच गोष्टीची जाणीव ठेवून अनेक शिवप्रेमी रक्तदान करतात, ज्यामुळे एखाद्या गरजवंत रुग्णाची मदत व्हावी या भावनेतून. तसंच अनेक तरुण जे व्यसनी आहेत तेही या बलिदान मासमध्ये सामील होतात व जे व्यसन त्यांना सगळ्यात जास्त आहे त्याचा ते त्याग करतात. मग ते दारू, सिगारेट, चहा पिणे, नॉनव्हेज खाणे असो, या गोष्टींचा त्यागही अनेक युवक करतात. आणि अनेकांनी तीस दिवसासाठी त्याग केल्यानंतर एक सवय सुटल्यानंतर कायमस्वरूपी या व्यसनांचाही त्याग केला आहे. त्यामुळे मी सर्व शिवभक्तांना एकच सांगेल की छत्रपती संभाजी महाराजांच्या त्याग व बलिदानाला मानवंदना देण्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून ते एकोणतीस मार्च पर्यंत तुम्ही यापैकी कोणत्याही एका गोष्टीचा त्याग करा. मी सुद्धा अठ्ठावीस फेब्रुवारीपासून ते एकोणतीस मार्च पर्यंत बलिदान मास पाळणार आहे आणि यापैकी काही गोष्टींचा त्याग करणार आहे. मुख्यतः मला चहा पिण्याची खूप जास्त आवड आहे, त्यामुळे मी पुढच्या एक महिना अठ्ठावीस फेब्रुवारीपासून चहा पिण्याचा त्याग करणार आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही एका गोष्टीचा जे तुम्हाला शक्य आहे त्या गोष्टीचा त्याग करा. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेब यांनी संगमेश्वरला पकडलं, त्यानंतर पुढचे चाळीस दिवस त्यांच्या हलाल करून हत्या केली आणि हा जो कालावधी होता चाळीस दिवसाचा, तोच कालावधी आपण बलिदान मास म्हणून पाळतो. त्यामुळे यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.